आणि हे ताट आपल्या वड्याला.
अगं बाई, झाडाला पिकलाय आंबा. तर हे आपले गेस्ट आले.
काय बोलू?
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही मालाडवरून.
मला
मालाड मुंबईवरून ना? ओके. आणि हे तुझ्यासाठी गिफ्ट आणले त्यांनी. पण पहिलं विचारतो, ब्लॉग चालता का? हां
हा, चालेल चालेल.
ब्लॉगमध्ये ओळख झाली आपली ना.
हा, कशाला आणायचं नाही सगळं.
हां.
तुम्ही आलात म्हणजे मस्त वाटतं, एकदम छान वाटतं.
पहिल्यांदा आलो ना. आम्हाला खूप दिवस झाले यायचं होतं, पण काय यांच्यामुळे मुहूर्तच नव्हता लागत आणि आज अचानकच लागलाय.
मी आलेले दोघे खाली.
हो.
बोलले आजी चांगले आहेत बोलायला.
हो, चहा प्यायले बस.
काय असेल गेस कर याच्यात.
हां, पहिले गेस कर.
Photo frame.
Wrong.
हा ना,
Wrong wrong.
नाही नाही.
हे तुम्ही रत्नागिरीवरून आणलात
हो, आता मार्केटमधून.
कशाला जायचं?
नाही म्हणजे आम्हाला
म्हणून तुम्ही गेलात का मार्केटला?
नाही, ते ऑन the way होतो ना, त्याच्या पद्धतीने.
इकडे आम्ही आधी चांगलं नाही वाटत म्हणून म्हटलं आपण बघून पण येऊ.
तिथूनच चाललं असतं ना मुंबईवरूनच.
हा, मार्केट पण बघून होईल.
क्लॉक आहे हा.
क्लॉक आहे.
अरे वा, मग वरती लावायला होईल आता. हा, बाहेर टेरेसवर लावता येईल, एवढा मोठा आहे तो.
अरे वा, मस्त.
वा, time
हा.
Thank you, thank you.
time पण बरोबर वाजले त्याच्यात. पण एवढा मोठा आहे ना, ते टेरे गोल्डच्या आणि रूमच्या बाहेरच लावला पाहिजे तो.
बॅक साईडला सेल.
जसं बाहेरच्या ह्याच्यावरच छान वाटतं.
हां, छान वाटेल ते.
Match पण आहे, मॅच.
नाही, एकदम छान आहे, आवडला मला.
Thank you.
आणि हे मिठाई पण त्यांनी दिली. मिठाई उघडा जरा. तुम्हाला पण आवडत असेल ना मिठाई? मग सुरुवात तिकडून करूया आपण.
काय नाही भेटलं तर साखर तरी घालतील तोंडात, असं आहे.
मग एवढं आवडतं मग काजल त्यांना देता पहिली तर. पण बघूया काय आणलं आहे. वा वा, व्हरायटी आहे सर्व. घ्या तुम्ही सर्वांनी एक एक घ्या.
तुम्ही
तुमच्यासाठी आणले.
रत्नागिरी नाही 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 रत्नागिरीची आहे ना, मग सर्वांनी घेतली पाहिजे.
नाही नाही, ते रत्नागिरीची आहे ना.
थोडस
नाही, छान. आणि thank you gift आणल्याबद्दल. गिफ्ट ओपनिंग का करतो माहिती आहे का? तेवढं तुम्ही सर्व पण दिसता जास्त वेळेसाठी. कारण पहिल्यांदा तुम्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला काय बोलायचं माहीत नसणार.
काहीच नाही.
पण एक ऑब्जेक्ट
आम्ही तर इंटरव्ह्यू घेत होतो हिचं की तू काय बोलणार.
बोलले घेऊच नको.
काय काय विचारलात प्रश्न ह्यांना?
तू नाही म्हणजे तेच की तू काय बोलणार तिकडे जाऊन.
हसणंच चाललं होतं आमचं तर पहिलं गाडीत खूपच. मी म्हणलं मला तर त्यांना बघायचंच एक्साइटिंग जास्त वाटतंय की पहिल्यांदा बघणार आहे आपण त्यांना.
फोन उचलला तेव्हाच एक्साइटमेंट लेवल वेगळी होती.
तर बघा, आज वडे तळायचं काम माझ्याकडे आहे. फक्त फक्त एक मिनिटासाठी मी हा जरा हातात घेतलेला आहे. बाकी हे सर्व काजलनी तळून काढलेले आहेत बघा सर्व. हे घ्या सर्व. आज वडेच आहे. व्हेजवाल्यांना पण वडे आणि नॉनव्हेजवाल्यांना पण वडे. इथे वहिनीला खाली ठेवलेलं आहे वडे थापायला. बाकी आत्ता आम्ही टोटल थाली तुम्हाला रेडी करून दाखवतो, पण सुरुवातीला जे सर्वात जास्त टेम्पटिंग आहे ते तुम्हाला इकडे दाखवतो बघा. ह्याला बघून वार पण सुटतात आमचे कधी कधी. तिकडे बघा, हे बघा आपलं चिकन एकदम व्यवस्थित मस्त झणझणीत.
हो.
ते तुम्हाला आता चिकन बघा एकदम व्यवस्थित दाखवतो, एकदम छान झालेलं आहे बघा. पण तुम्हाला सुगंध येतोय का बघा, मला तर भरपूर चांगला सुगंध येतोय.
तर फ्रा एक्स्ट्रामध्ये बघा इकडे बारा पीस मोठे, आज बघा सर्व कोलंबी मोठे मोठे अवेलेबल झाले म्हणून तुम्हाला मोठे तळून दिलेले आहेत, तरी आम्ही चौदा पीस दिलेले आहेत. तर सर्व थाल्या रेडी आहेत. चला वहिनी एक एक घेऊन.
चला.
तर आमच्याकडे जे गिफ्ट्स देतात ना आपले गेस्ट, ते भरपूर उपयोगी गिफ्ट देतात, म्हणजे बघतात की ह्यांच्याकडे काय आहे आणि काय नाही. तर इथे बघा जरा ना श्वास फुलली, वरती जाऊन आलो ना, एक थाली देऊन ते एक थाली देऊन दोन थाल्या गेले वरती, एक व्हेज एक चिकन. तर हे जो ट्रे दिसतोय ट्रे, हा सुद्धा गिफ्ट आहे, आणि जे स्टार्टर ज्या प्लेट्समध्ये दिलेत ना ते सुद्धा गिफ्ट आहे.
हा आपल्या.
बस ह्याच्यातले काकडी आणि जे फ्राय केल्याने वरच्या झाकलेले आमचे आहेत बस. चला आता तुम्हाला एक सरप्राईज. टडँग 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 टडँग, सर्वांनी घ्या, थोडे थोडे घ्या. हे आजपासून आमच्या होमस्टेमध्ये तुमच्यासाठी सर्व्हिस नाही, ही जुनी सर्व्हिस आहे, आम्ही दिलेली नाही, हे त्यांनीच आणलेले आहेत आणि आतमध्ये फक्त ठेवायला दिलेले आहे. आणि काय पाहिजे आहे, तीन सोलकडी बघा, ह्याच्यात देऊ का सोलकड्या?
हो. हा होत.
हे मुंबईचे सोलकड्या, मुंबईचे नाही, मुंबईला पण भरपूर खूप खूप सुंदर सुंदर आपलं जेवण मिळतं, पण कोकणातले थंडी पेप्सी स्प्राईट म्हणजे आपले सोलकडी.
Right.
Yes, refreshment drink solkadhi एक अशी ड्रिंक आहे जे तुम्ही जेवल्या जेवण झाल्यानंतर पण पिऊ शकता, भातावरती कालवणसारखं पण.
जरा दिसून ते पडेल.
ही कोकणातली रिफ्रेश, कोकणातली पेप्सी स्प्राईट.
रिफ्रेशमेंट. होय. आणि माझं रिफ्रेशमेंट माहिती आहे कुठे आहे? काय आहे बोल, गेस कर.
तुझं रिफ्रेशमेंट इकडे आहे, संपवलं वाटतं सर्व ते एनर्जी ड्रिंक नाही.
काय? नाही. नाही.
हे बघा काजलचं रिफ्रेशमेंट आहे बघा, काजल खारी आणून खात राहते.
नाही. नाही.
नाही
नाही, मग बोल माझं काय?
तुझं रिफ्रेशमेंट
दाखवते ते. दिस काय.
कुठे दिसत नाही, कुठे दिसत नाही, कुठे दिसत नाही. जाऊ द्या बाबा, दम लागला मला.
बाय the way, तुम्हा सगळ्यांना माझा उखाणा कसा वाटला तर कमेंट करून मला नक्की सांगा. तो उखाणा जस्ट असं होय जोक म्हणून घ्या, तसं काय नाही आहे, तुम्हाला पण माहिती आहे.
काय थांबा. आणि आजपासून इथे दहा दहा रुपयाचे बिस्किट देण्यात येणार आहे चाय बरोबर.
नाही.
नाही
<laughs> Bye bye.
Bye bye नाही, थांबा दाखवतो. इकडे बघा, हे बघा, मम्मीला एक्स्ट्रा प्लेअर म्हणून ठेवलेला आहे. आज वडे जर फटाफट अजून लागले असते तर मम्मीला बसवलं असतं. मम्मी तिकडे काय खातेस?
चकली.
कोणी दिली? आपल्या गेस्टने दिली ना?
हम्म.
ते गेस्ट कुठून आले होते सांग?
कुठून आली होती?
परवा बघा घसा बसला तरी चकली खाते.
काय पाहिजे? दोन प्लेट वडे दोन दिवसांनी येतील. <laughs> आता हे जे चकली आहे ते आपल्याला आपले गेस्ट बडोदावरून आलेले, म्हणजे बघा कुठून कुठून आपल्याकडे गेस्ट येतात ना. ओके, तर आता आपली जी ऑर्डर आलेली आहे किती?
दोन प्लेट वडे
दोन प्लेट वडे. वड्यासाठी वहिनी बसलेली आहे बघा खाली.
वड्यावर.
आता इथे वडे बनवून द्यायचे आहेत, तर दोन प्लेट नाही, एक प्लेट हा इकडे बनलेलं, पण ते थापले पाहिजे ना तसे, थापा व्यवस्थित.
हो हो.
ओके,
आणि हे ताट आपल्या वड्याला. मेंदू वडा घेऊन, मेंदू वडा घेऊन.
आमचे आमचे व्हेज वडे बाहेर घातलेले आहेत आणि हे नॉनव्हेज वडे आहेत. तर इथे बघा दोन प्लेट वड्याची ऑर्डर म्हणजे टोटल आठ वडे पाहिजेत. त्यातले बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असून पण मी पुढे का नाही पाठवत आहे, कारण जे गरम गरम बनतात ते बघा, म्हणजे बघा हा एकदम गरम गरम आहे आणि एकदम गरम आहे, हात भाजला माझा, म्हणून आम्ही असे गरम गरम देतोय बघा, कारण जेवढी मजा गरम खाण्यात असते ना तेवढी मजा ही थंड खाण्यात नसते, म्हणून थोडा वेळ लागेल. ताटा गेल्यानंतर जर तुम्ही ऑर्डर देताय तर भरपूर वेळ लागू शक भरपूर वेळ म्हणजे दहा बघा थापायला वेळ लागतो आणि तळायला वेळ लागतो, पण हे गरम गरम आम्ही देणार बघा. हे थंड फा खाऊन फायदा नाही, हे पण असे चांगलेच लागतात, पण सर्वात जास्त मजा ह्याची असते.
चांगले लागते. कसं आता गरम देऊ शकतो तर द्यायचं असं.
हां, म्हणजे गरम आहे ना तर आपण गरम द्यायचं. आता बघा हे हा गरम आहे, हा थंड आहे, तर हा हा थंड काढतोय बघा मी, हा गरम आहे. तर तिकडे तीन आहेत ना काजल, तीन होतात आहेत ना, मग तीन इकडे राहतील बरोबर. ह्याच्या सर्व केलेलं जरा चांगलं वाटेल असं गावातल्यासारखं. हे वडे आता गरम गरम आहेत, पटकन व्यवस्थित आता उचलायला लागतील. ठेव चल, राहू द्या, एकदम छान वाटत आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे. चांगला दिसतो.
कॉम्प्लिमेंटरी एक दोन तीन चार पाच छे सात आठ आणि हे मम्मीला दाखवतो, या झाकायला काहीतरी घेऊन या.
फुल.
आणि मम्मीला दाखवतो, मम्मी अशी वड्याची प्लेट गरम गरम तुझ्या समोर आली तर कसं वाटेल छान.
छान वाटेल.
आणि मम्मी बघा काय खाते, व्हेज. घ्या वहिनी घेऊन जाऊ वरती. माणसाने कसं आल्यावरती नाव काढलं पाहिजे, वा गरम गरम मिळतं इकडे, घरगुती मिळतं, छान मिळतं, चविष्ट मिळतं, पौष्टिक मिळतं आणि चांगलं मिळतं आणि एकदम टेम्पटिंग मिळतं, म्हणजे तोंडाला पाणी सुटेल असं.
हा, तुझं लक्ष तिथेच आहे टेम्पटिंग.
अरे आम्हाला फोडे उरले की नाही? फोडी आहे का फक्त ग्रेव्ही आहे इकडे? आता फोडी आमचे होडी होऊन वरती जातात.
नाही, हात थोडी हात. होडी खाऊन तुझ्या पोटात येईन होडी.
आज मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवणार आहे भरपूर दिवसानंतर की आपली तीच क्वालिटी आतापर्यंत आहे का. पण त्याच्या अगोदर जरा हा अवॉर्ड तुम्ही पकडा आणि आमच्या बुबूंसाठी जो अर्धा अवॉर्ड दिलेला तो संपून टाकूया आपण. कालू बालू आलू. आता मी खाली का जात नाही कारण आता माझं जेवण वाढलेलं आहे. आता तुम्ही जरा तसंच पाठी पाठी चला, नाहीतर पुढे पुढे या. तुम्हाला आज मी टेस्टिंग करून दाखवतो. नाही खाऊन तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना तर बघा.
आणि नाही तुमच्या ट्रेन नाही आणि नाही तुमच्या मोबाईलमधनं ट्रेन बुकिंग झाली ना तर बघा.
नाही तुम्ही उद्याच्या उद्या नाही उद्याच्या उद्या तुम्ही बुकिंग केलात ना तर shubhangi keer होमस्टेचं नाव आम्ही चेंज करू, पण नाव तोच ठेवणार परत.
वा, ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही बघा बघा तरी ग्रेव्ही दिसतंय का तुम्हाला?
नाही पडेल ताटावर.
तर ग्रेव्ही आणि वडे दाखवतो तुम्हाला खाऊन. हे पाणीपुरीसारखं घेतलं,
हम्म.
एकदम छान.
तुझं चिकन कुठे? आज माझं व्हेज बघशील तर फ्लावर बटाट्याची भाजी आणि वालीच्या शेंगाची भाजी.
बघा,
तुझं चिकन फिक्का पडेल त्याच्या पुढे. एवढं व्हेज जेवण चांगलं झालंय. आज मला पापड पण आवडत नाही, एवढ्या भाज्या चांगल्या झाल्या.
काय
ऐकलं? असं असतं.
तू असं काय आलं?
माझं चांगलं, माझ्या त्याच्यापेक्षा माझं चांगलं.
मग माझं आज चांगलंच आहे.
जाऊ द्या, वडे पण एकदम सुंदर झालेत. वहिनीने काय थापलेत, काजलने काय फ्राय केलेत आणि मी काय सर्व केलेत. वा, ग्रेव्ही बरोबर असं, या ग्रेव्ही बरोबर तुम्ही भात कालवलात ना तर बिर्याणी झाली ती.
हो.
अगं मी पण कडवटते जरा थांब.
आता वाजले बघा अकरा आणि पाऊस सुरुवात व्हायच्या अगोदरच आमच्या एम एस सी बीवाल्यांनी लाईट घालवलेली आहे.
हा.
हे आमचं इन्व्हर्टरवर चालू आहे म्हणून बाहेर तुम्ही फक्त पावसाचा आवाज ऐका. आणि आता आमच्या वहिनी भिजत जाणार आहे का?
माझं फिरत जायला लागणार ना.
नाही, छत्री घेतली ना?
हा,
छत्री दिलेली आहे, उद्या आणा.
मग आणते.
आज मजा येणार आहे कार चालवायला. आज
थांब ना जरा, मोठी सर आली आहे.
थांब जरा थांब.
थांबूया जरा, जरा थांबूया आणि तुम्हाला मी इकडचं आता दाखवतो.
जरा थांब.
आता लाईट तर गेलीच आहे,
काय बघ नको पाऊस.
डेंजर पाऊस आलेला आहे.
काय तो स्वतःला शाणा समजतोय, स्वतःला शाणा समजतोय.
काय
हे काही दिवस आहे त्याचे
मे महिन्यात
मे महिन्यात.
हो, बरं चालू झालं.
आता जेव म्हणून म्हणून रत्नागिरीवाले किंवा कोकणवाले आंबे लवकर पाठवून टाकतात.
गरमी वाढलेली ना.
हा.
एवढे वाट बघत राहिले आंबे खराब झाले असते.
खरंच होणार.
आपण बघणार झाड पिका आंबा घ्यायला आणि सर्व किडके आंबे येणार मग किडके.
आता ते पावसात खराब झाले.
हा, आता ह्यांचे पण बागा आहे. तुमचे गेले आंबे ना, सर्व विकले ना?
गेला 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 गेला.
पाणी बघा, पाणी आतमध्ये पर्यंत आलंय पाणी. हा बघा, वारा बघा किती वारा, बाप रे.
वारा आहे
परत जोरात आलेला आहे, परत जोरात आलेला आहे पाऊस. आजचा पाऊस सर्वात जोरात पाऊस आलेला आहे.
म्हणून एम एस सी बी वाले लाईट घालवून टाकली पहिलीच.
हो.
का लाईट घालवतात माहिती का? ते पुढे जाऊन दुसरा शॉर्ट सर्किट नको व्हायला.
हा, म्हणून लाईट घालवतात.
शॉर्ट शॉर्ट सर्किटनी लाईट जाण्यापेक्षा त्याला दहा तास जाईल, तर हे दोन तास लाईट गेलेली बरी.
म्हणूनच गावाला लाईट पहिली घालवतात.
बघा, म्हणून पावसात गावी लाईट जाते. हा पण एक रिझन आहे की होमस्टे जर आम्ही बंद करतोय. आणि पाऊस असाच असतो इकडे हेवी. हा बघा, झाडाला पिकलाय आंबा. काय काजल?
आधीच आंबा ठेवलाय आता.
अगं बाई, झाडाला पिकलाय आंबा. तू मला का पकडते
आत ये ना तू. काय आहे?
इकडे पर्यंत? इकडे ए काजल, आपण ऐकायला येत आहे काय?
आवाज ऐका तुम्ही स्वतः.
आता मला समजत नाही तुम्हाला क्लिअरिटी येते का आवाजाची, पण भरपूर डेंजर आवाज आहे. आम्ही तर स्लॅबच्या घरी आहे, पण आते डोंगरावर.
होय. लावणी लावायची असते तेव्हा म्हाताऱ्याचं नक्षत्र, तेव्हा असा असा आवाज येतो.
तेव्हाच लावतात लोक.
कधी?
जेव्हा म्हाताऱ्याचा नक्षत्र लागतो ना तेव्हा असा आवाज येतो.
ओ, कुठचा म्हातारा?
हत्तीचा नक्षत्र बोलतात मुंबईत.
कसला?
हत्तीचा नक्षत्र.
मुंबईला हाती असतो आणि गावी म्हातारा असतो.
हा, पहिला तरणा येतो, मग तरण्याला मग म्हातारा कडकडवून दाखवतो हाडा वाजवून आपली, असा नक्षत्र असतो.
त्यांना काय बाबा, त्यांना काही पाणी नाही ना ते जास्त, तो काय गाडीत धुंदा असतो.
<laughs> हा.
नाही, भरपूर डेंजर पाऊस आहे हा.
बाहेर जायचं.
आता आपण झोपलो नाही म्हणून समजतंय, झोपेत पण असा पाऊस येत असेल.
हो, पडतो.
हं? वाजले बघा किती, रात्रीचे सव्वा अकरा. तिकडे वीज वीज पडली तिकडे. तिकडे बघ, तिकडे दिसेल बघ तुला, तिकडे बघ. तुम्ही पण बघा. बघा, आपण माणसांनी नेचरला कधी चॅलेंज करायचा नाही. नेचर एक मिनिटात उडवून टाकेल सर्वांना. त्याचा पाऊस पण बघा, डेंजर पाऊस आहे हा. कंटिन्यू आठ दहा मिनिटं एवढ्या जोरात जोरात पाऊस आहे ना, ज्याला भीती वाटत असेल लहान मुलांना रडत राहतील, एवढा जोरात एवढा जोरात आवाज येतोय.
हे काय दिसतंय ना तुम्हाला,
आम्ही बघा कारमधून जाऊन जाऊ शकत होतो, पण थांबू दे हा पाऊस जरा.
कारण की वीज खूप कडकडते आहे, मग कार नाही बाहेर काढू शकत.
हां, नाही तर माहिती पडला ते रेडिओची अँटीना कारच्या वरती आहे त्याला, आणि हिटर आणि इलेक्ट्रिक कार झाली आमची मग पेट्रोल कारची <laughs> इलेक्ट्रिक कार लगेच चार्ज होईल.
चुप. चांगलीच चार्ज होईल.
आता तुम्हाला समजलं आम्ही बुकिंग का घेत नाही?
हो.
हा मम्मी, आता समजलं का सर्वांना बुकिंग का घेत नाही आपण इकडे?
हा. होय.
आता ही लाईट गेली आहे ना, आता दहाला लाईट घालवली आहे.
हा हा.
हा, जोपर्यंत पाऊस पूर्ण शांत होत नाही तोपर्यंत एम एस सी बीवाले लाईट आणणार नाही.
हा, तोपर्यंत लाईट येणार.
म्हणजे आता हे पाऊस समजा चार तास असेल तर चार तास लाईट गेली.
गेली. फक्त आपल्याकडे गोल्डन रूम आणि सिल्वर रूम मध्ये आपण अ, ह्याच्यावर ठेवलेली आहे लाईट.
आणि आमचा इन गोल्डन सिल्वरमध्ये एक लाईट एक फॅन आहे, ए सी गिझर चालणार नाही.
हा, नाही चालणार.
हा, आपल्याकडे पण ही हे बघा आतमध्ये एक आणि बाहेर एक, आणि टेरेसवरती दोन बल्ब, किचनमध्ये एक, बस एवढं चालू राहतं.
एवढा चालू ठेवला जनरेटरवर.
हां, इन्व्हर्टरवर चालू ठेवलं.
हा.
बाकी वहिनी तोपर्यंत भूक बीक लागली तर चकल्या बिकल्या खावा.
काय नाही.
काजल चालली बाहेर पुसायला काय बाहेर
हा हा पायाला ते घरी.
आज बघण्यासारख्या बाहेर. आणि सर्वांनी आपापली काळजी घ्या.
Happy rainy season.
काजलला आता भीती वाटते, काजल आता.
मला मुंबईत जायचं आहे.